जन्मतः दुभंगलेले ओठ व टाळू यांचे ऑपरेशन पूर्व तपासणी शिबिरचे शहादा येथे आयोजन. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाना ग्रुप शहादा व आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने जन्मतः दुभंगलेले ओठ व टाळू यांचे ऑपरेशन पूर्व तपासणी शिबिरचे आयोजन दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते एक वाजेच्या सुमारास शहादा शहरातील खेतिया रोड परिसरामधील अक्सा पार्कमध्ये ठेवण्यात आले आहे. या शिबिरात रुग्णांची मोफत तपासणी केली जाणार आहे. तपासणी केले जाणाऱ्या रुग्णांचे प्रकार या प्रकारे राहणार आहेत. एक, टाळूला राहिलेले छिद्र. दोन, तिरपे राहिलेले नाक किंवा ओठ. तीन, बोलणे नीट न समजणे. चार, हिरडीतील गॅप भरणे व जन्मतः दुभंगलेले ओठ व टाळू यांच्यासारखे आजारावरती औषध उपचार निशुल्क म्हणजेच मोफत करण्यात येणार आहे. ऑपरेशनचे ठिकाण doctor Shirish Chaudhari, M S M C H plastic surgeon, Aastha plastic surgery, ring road, Jalgaon. या शिबिरामध्ये मोफत औषधी, मोफत तपासणी, मोफत ऑपरेशन, जळगावला येण्या जाण्याचे भाडे प्रवास देखील मोफत आहेत. तर दूध, बिस्किट व जेवण हे सुद्धा या ठिकाणी मोफत दिले जाणार आहे. आयोजक समिती नाना ग्रुप शहादा व आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या शहादा शहरात या कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. या कॅम्पला धुळ्याहून अशफाक मनियार व गुलाम नबी अन्सारी यांचे अनमोल सहकार्य लाभले आहे.